महाराष्ट्रातील सर्वात मोठा भौगोलिक परिसर असणारा आणि दोनशे बावीस गावांचा समावेश असणारा विधानसभा मतदारसंघ म्हणजे राधानगरी भुदरगड मतदारसंघ समजला जातो. अगदी दाजीपूरचं जंगल सुरू होण्यापासून ते आंबोली हा सुप्रसिद्ध धबधबा असेल, सीमाभाग आजरा असेल आणि या ठिकाणी बाळूमामाचं देवस्थान असेल, असा इतका मोठा प्रदीर्घ असा भौगोलिक परिसर असणारा हा भाग आहे. या ठिकाणी नेतृत्व करणं हे नक्कीच बौद्धिक आणि त्याबरोबर शारीरिक क्षमता ही पणाला लावणार असं आहे. आणि या मतदारसंघाचं आत्तापर्यंतचं वैशिष्ट्य की सलग तिसऱ्यांदा कोणताही आमदार होऊ शकत नाही. मात्र आपल्या संघटन कौशल्याच्या आधारे या नियमाला अपवाद ठरत A Y Patil, K P Patil अशा दिग्गजांचं आव्हान पुन्हा एकदा मोडीत काढत तिसऱ्यांदा आमदार झालेले आबिटकर हे आपा मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत. त्यांच्या प्रचारादरम्यानच यांना तिसऱ्यांदा आमदार करा, मी त्यांना मंत्री करतो असं जाहीर अभिवचन हे एकनाथजी शिंदे यांनी दिलं होतं आणि त्याचीच परिपूर्ती या निमित्तानं होत आहे. ते आणि त्यांच्या बंधू यांना अगदी ग्रा स्थानिक ग्रामपंचायतीपासून जिल्हा परिषदपर्यंतच्या सर्व कामाचा प्रशासकीय याचा अनुभव आहे आणि अगदी शैक्षणिक क्षेत्रात असेल, नंतर विविध गावामध्ये रस्ते उभारणी करणे असेल, दुर्गम दुर्गम अशा वाडी धनगर वाडी वस्त्यापर्यंत वीज पुरवठा करण्यापर्यंत असेल, या सर्व पैलूंनी त्यांनी आपलं काम हे कृतिशीलपणे दाखवून दिलेलं आहे. एक युवा चेहरा म्हणून ते आता पहिल्यांदाच मंत्रिमंडळात सहभागी होत आहेत. राज्यमंत्रीपदात त्यांना कोणतं खातं मिळतं याकडे सर्वांचं लक्ष आहे. पण मिळणारं खातं हे आपल्या संघटनेच्या, आपल्या संघटना ताकदच्या जोरावर, कार्यकर्त्यांच्या संचाच्या बळावर हे नक्कीच त्याचं ते सोनं करतील. आणि आता लवकरच कोल्हापूर ते शिवडाव मार्गे गोवा मार्ग जोडा होतोय, पूर्ण होत आहे. त्यामुळे गोव्याचं वाढणारं दळणवळण ते आपल्या भागासाठी, कोल्हापूर जिल्ह्यासाठी पर्यटनच्या संदर्भाने कशा प्रकारे कॅश करतात याकडे आता सर्वांचं लक्ष लागणार आहे. आबिटकर हे आपला मंत्रिपदाचा वापर करून राधानगरी भुदरगडसह सीमाभाग, कोल्हापूर जिल्हा, पश्चिम महाराष्ट्र राज्याच्या विकासातही आपलं मोठं योगदान देतील आणि आपली मंत्रिपद म्हणून प्रभावीपणे छाप पाडतील अशी अपेक्षा आता सर्वजण व्यक्त करीत आहेत.